बाय रे, का मस्त टिक्का लावला या दीदीनं.
हम्म.
शिवबा भोसल्यांचा पूर्वज श्री रामचंद्र यांनी दुष्ट रावणाला मारले आणि प्रजेला सुखी केले. जाधवांचा पूर्वज श्रीकृष्णाने दुष्ट कंसाला मारले आणि प्रजेला सुखी केले. श्रीकृष्ण आणि श्रीराम यांच्या वंशात तुमचा जन्म झाला आहे. तुम्ही सुद्धा दुष्टांचा संहार करू शकाल. तुम्ही सुद्धा लोकांना पुन्हा सुखी करू शकाल.
शिवबा, तुम्ही परकीयांची चाकरी करणार नाही. स्वतःचे राज्य स्थापन करा. स्वराज्य म्हण राज्य म्हणजे स्वराज्य. आई जगदंबा भवानी तुम्हाला यश देईल.
हम्म.
तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शिवराय.